बातमी डोंबिवलीमधून. डोंबिवलीमधील देवीचापाडा परिसरामधील थरारक घटना समोर आलेली आहे. 2 वर्षाचा चिमुकला तिसऱ्या मजल्यावरून पडला. तरुणानं चिमुकल्याला वाचवण्यासाठी झेप घेतली. भावेश म्हात्रेमुळे या चिमुकल्याचे प्राण वाचलेले आहेत. तर 2 वर्षाचा चिमुकला तिसऱ्या मजल्यावरून पडलाय, मात्र एका तरुणाच्या प्रसंगावधानामुळे या चिमुकल्याचे प्राण वाचलेले आहेत. डोंबिवलीमधील देवीचापाडा परिसरामधील ही थरारक घटना आहे. 2 वर्षाचा चिमुकला तिसऱ्या मजल्यावरून खाली पडला, मात्र तरुणानं चिमुकल्याला वाचवण्यासाठी झेप घेतली आणि या तरुणाच्या प्रसंगावधानामुळे या चिमुकल्याचे प्राण वाचलेले आहेत. मात्र यावेळी हा नेमका 2 वर्षाचा बालक त्या कशा पद्धतीने पडला हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी किशोर पगारे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. किशोर, खरं तर हा मुलगा त्या जिथून पडला तिथपर्यंत पोहोचला कसा, त्यावेळी त्याचे पालक त्या ठिकाणी उपस्थित होते का, हा देखील सवाल उपस्थित होतोय. किशोर.
ज्याने ज्या पद्धतीने देवीचापाडा परिसरात डोंबिवली पश्चिममध्ये ही घटना घडलेली आहे. 13 मजल्याची ही इमारत आहे, त्यातील तिसऱ्या मजल्यावर हा जो 2 वर्षाचा बालक आहे तो पडलेला आहे.
जी
तो जो आहे तो गॅलरीमध्ये खेळत होता आणि त्या गॅलरीतून त्याचा तोल जो सटकलेला आहे आणि त्यानंतर तो खाली पडला. पण सुदैव दैव बलवत्तर, त्यामुळे भावेश म्हात्रे या तरुणाने त्याला वाचवलेलं आहे. अगदी तरुणाने त्याने वाचवल्यानंतर तो त्याच्या हातातून सटकला म्हणून त्या मुलाला थोडं किरकोळ जखम झाली, परंतु त्याने भावेश म्हात्रेने जीवाची पर्वा न करता ज्या आकांताने तो पळत गेला आणि त्याला ते वाचवलेलं आहे. एक खरंच यशस्वी म्हणजे ते एक कौतुक करण्यासारखं आहे त्या तरुणाचं आणि त्या पद्धतीने ह्या मुलाला वाचवलेलं आहे.
जी जी
अधिक तपास आणि अधिक माहिती आपण घेतच आहोत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पोलीसही आता ह्या दृष्टिकोनातून प्रयत्न करत आहेत आणि तपास करीत आहेत.
जी
जान्हवी.
जी जी अगदीच. धन्यवाद किशोर दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.